तुम्ही कधी पाहिलंय का 22 रुपये किलो खर्च करून आणलेला कांदा 2 रुपयांमध्ये विकताना? मालकाने खाल्लं नाही आणि कुत्र्यालाही टाकू नये असा सडका कांदा आज बॉर्डरवर ढिगाने पडला आहे. आणि लक्षात ठेवा, हे दृश्य काही पहिल्यांदाच नाहीये, पण यावेळी कारण देखील आणखी मोठं आहे. बांगलादेशने भारतीय कांद्याला नो एंट्री दिली आहे. होय, सीमा बंद नाही, पण बाजार बंद. भारतीय कांद्याचा हमखास ग्राहक असलेला बांगलादेश अचानक गायब झाला आणि याचा सर्वात मोठा मार बसला तो महाराष्ट्रातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांना. नमस्कार, मी प्रतीक्षा. आजच्या या महत्त्वपूर्ण कांदा विश्लेषण व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. नेमकं घडलं तरी काय ते समजून घेऊया. मित्रांनो, दरवर्षी या काळात बांगलादेश हा भारताकडून मोठ्या प्रमाणात कांदा आयात करणारा मोठा देश आहे. नाशिक, इंदोर, कर्नाटक येथून हजारो टन कांदा घेऊन व्यापारी बंगालच्या 4 बॉर्डर पॉइंटवर स्टॉक जमवतात. घोजाडांगा, पेट्रापोल, महादीपूर, हिली यावेळीही व्यापाऱ्यांनी अशीच तयारी केली होती. पण अचानक बांगलादेशकडून संदेश आला, भारतीय कांद्याचे इम्पोर्ट परमिट पुढील आदेश येईपर्यंत बंद. आणि इथून सुरू झालं कांद्याचं सर्वात मोठं संकट. महादीपूर बॉर्डरवर रोज 30 ते 35 ट्रक बांगलादेशात जातात, पण आज तिथं काय होतंय? 30,000 टन कांदा ट्रकमध्ये शेडमध्ये रस्त्याच्या कडेला अडकून पडलाय. ठेवणं नसल्याने कांदा सडू लागलाय आणि माल खराब होऊ नये म्हणून रोज शेकडो मजूर कांदा वेगवेगळा करत आहेत. चांगला वेगळा, सडका वेगळा, पण तोपर्यंत दर देखील खाली गेली आहेत. 50 किलो कांद्याची बोरी 100 रुपये, 1 किलो कांदा फक्त 2 रुपये आणि नाशिकहून 16 रुपये किलो कांदा खरेदी. ट्रान्सपोर्ट, मजूर, टोल हे सगळं मिळून 22 रुपये किलो खर्च आहे. पण आज त्याच मालाची विक्री 2 ते 6 रुपये प्रति किलो इतक्याने होते. इतिहासात असं दृश्य फार कमी वेळा पाहायला मिळतं आणि हा माल आता अडकून सडून फेकून देण्याच्या स्थितीत येतोय. काही व्यापाऱ्यांनी हे देखील सांगितलंय, बांगलादेशी इम्पोर्ट्सकडून ग्रीन सिग्नल मिळाला म्हणून आम्ही स्टॉक जमवला, पण अचानक त्यांनी इम्पोर्टला ब्रेक लावला. आता आम्हाला हा सडका कांदा लोकल मार्केटमध्ये फेकून द्यावा लागतोय. सोबतच बांगलादेशने अचानक आयात का थांबवली यामागे काय कारण आहे ते समजून घेऊ. 2024 ते 25 मध्ये बांगलादेशने एकूण कांदा आयातीपैकी 65% टन कांदा भारतातून घेतला. पण 2025 मध्ये त्यांनी अचानक 2 निर्णय घेतले. निर्णय नंबर 1, स्थानिक उत्पादन वाढवणे. निर्णय नंबर 2, कमी दरात तुर्की, चीन आणि इजिप्तकडून कांदा मागवणे. कारण अगदी सोपं होतं, जागतिक बाजारात कांद्याचे दर पडले आणि भारताचा कांदा बांगलादेशला महाग पडू लागला आणि यामुळेच जो माल महाराष्ट्रातून निघायचा तो माल आता गोदामातच अडकून पडलाय.
महाराष्ट्रातील कांद्याची स्थिती काय आहे तर तेही समजून घेऊया. छत्रपती संभाजीनगर, नाशिक, लासलगाव, पिंपळगाव, सोलापूर सगळीकडे एकच आवाज आहे, कांदा पाण्यात गेला. कमी दर 2 ते 7 रुपये आणि 1 किलो खर्च 18 ते 22 रुपये. ना नफा, फक्त तोटा. शेतकरी माल आणतोय पण भाव नाही म्हणून माल परत नेतोय किंवा रस्त्याच्या कडेला टाकतोय. काही जण तर म्हणतात कांदा ठेवण्यासाठी गोदामही नाही, विकण्यासाठी ग्राहक नाही आणि सरकारकडे ऐकण्यासाठी वेळ नाही. आता या संकटामागची खरी गणित काय तर तेही सांगते. कांद्याबद्दल एक मोठा गैरसमज आहे. लोकांना वाटतं दर कमी म्हणजे उत्पादन भरपूर, पण यावेळी तसं काहीही झालेलं नाही. मुख्य कारण अशी आहे, बांगलादेश बाजार बंद सगळ्यात मोठं कारण. कॉन्ट्रॅक्ट खरेदी थांबली, ट्रान्सपोर्ट खर्च वाढला, कोल्ड स्टोरेजमध्ये कुठे जागा नाहीये आणि सोबतच देशांतर्गत मागणी कमी, शेतकऱ्याच्या घामाचे पाणी जमिनीवर आणि त्याचं उत्पादन रस्त्यावर पडतंय. आता पुढे काय होणार तर तेही तुमच्यासाठी समजून घेणं गरजेचं आहे. हे संकट तात्पुरतं आहे का का कायमचं? तज्ज्ञ काय सांगतात पाहूयात. जर पुढील 10 ते 15 दिवसात निर्यात खुली झाली नाही आणि सरकारने हस्तक्षेप केला नाही तर कांद्याचे दर 1 ते 3 रुपयांपर्यंत घसरू शकतात अशी शक्यता व्यक्त केली आहे. पण आशेची एक छोटासा किरण आहे, तो म्हणजे मध्य प्रदेशची नवी पिकं लवकर येत नाहीत आणि दक्षिण भारतात पाऊस जास्त आणि मागणी वाढेल, आगमन कमी झालं तर दर उचलू शकतात. पण यावर शेतकरी काय सांगतोय तर तेही समजून घेऊया. एका शेतकऱ्याने असं देखील सांगितलंय की कांदा विकला तर तोटा, नाही विकला तरीही तोटा, मग हा शेतीचा खेळ आपण किती दिवस खेळणार आहोत असा प्रश्न शेतकऱ्यांनी उपस्थित केलाय. अशी परिस्थिती झाली आहे की उत्पादन करणारा माणूस उपाशी झोपतोय आणि बाजारातल्या दलालांना मात्र काहीच फरक पडत नाहीये. आता या संकटातून बाहेर पडण्यासाठी 3 गोष्टी तातडीने शेतकऱ्यांना किंवा इतर सरकारने करणं गरजेचे आहे. नंबर 1, निर्यात तात्काळ खुली करणं. नंबर 2, किमान आधारभूत दर MSP सारखी यंत्रणा कांद्यासाठी लागू करणं आणि नंबर 3, प्रक्रिया उद्योग पावडर डिहायड्रेशन प्लांट वाढवणे. आता यात सर्वात महत्वाचं म्हणजे दराचा फायदा शेतकऱ्याला मिळाला पाहिजे, मध्यस्थाला नाही, कारण हा फायदा नेहमी मध्यस्थालाच मिळाल्याचं पाहायला मिळतं. पण एक प्रश्न विचारते, कधी बांगलादेश, कधी निर्यात बंद, कधी आयात शुल्क आणि सगळ्या निर्णयाचा एकच बळी, तो म्हणजे महाराष्ट्राचा शेतकरी. आज कांदा आहे, उद्या सोया, पुढे कापूस असेल, पण संकट मात्र कायम बदलत राहील, पण शेतकऱ्याची अवस्था नाही. म्हणूनच जर वेळेवर निर्णय घेतले नाहीत तर मोठं संकट येण्याची चिन्ह आहेत. शेतकऱ्यांनो, तुम्हाला मी दिलेल्या आत्ता माहितीबद्दल काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि इतर शेतकरी मित्रांना देखील नक्की पोहोचवा. धन्यवाद.